माधवनगर येथे वृद्ध महिलेची दिशाभूल करून तिच्या गळ्यातील अर्ध्या तोळ्याची किरणमाळ हिसडा मारून पळून गेलेल्या चोरट्याला पोलिसांनी गजाआड केला आहे. दस्तगीर गुलाब शेख, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार सदर बाजार, शाहू कॉलनी, कोल्हापूर असे या चोरट्याचे नाव असून तो सराईत गुन्हेगार आहे आणि ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केली. दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी आपल्या घरी निघालेल्या वृद्ध महिलेला घरी सोडतो असं सांगून आपल्या दुचाकीवर घेतले. त्यानंतर बँकेत पैसे काढायला जायचे आहे, गळ्यातले दागिने काढून ठेवा असं सांगितले. वृद्ध महिलेने दागिने काढत असताना चोरट्यांनी दागिने हिसकावून घेऊन दुचाकीवरून पलायन केले. या प्रकरणी विनायक दिलीप जाधव, राहणार शनिवार पेठ, माधवनगर यांनी संजयनगर पोलिसात नोंद केली. या गुन्ह्याचा तपास करण्याबाबतच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी दिले. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथक गुन्हेगाराचा शोध घेत होते. या दरम्यान पथकातील अभिजित माळकर आणि ऋषिकेश सदामते या दोघांना सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार दस्तगीर शेख, राहणार कोल्हापूर याने केला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. तो काही मिरज तालुक्यातील अंकली परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे संशयित दस्तगीर शेख याला पकडण्यात आले. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या अंगझडतीत त्याने चोरलेली अर्ध्या तोळ्याची संबंधित वृद्धेची किरणमाळ सापडली. पोलिसांनी त्याने गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त केली आहे. पुढील कार्यवाहीसाठी त्याला संजयनगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.